घटना आहे साताऱ्याची. सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये एका 22 वर्षीय वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या योगेश्वरी निटुरे नावाच्या युवतीचा इमारतीवरून पडून मृत्यू झाला. मलकापूर येथे रविवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. पोलिसांनी ह्या प्रकरणाची कसून चौकशी सुरू केली असून अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. योगेश्वरी एका मोठ्या व्यक्तीची मुलगी असल्याची चर्चा असल्याने पोलिसांनी सर्व शक्यता पडताळून पाहत आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. योगेश्वरी निटोरे ही युवती मूळची दुसऱ्या जिल्ह्यातील होती. ती मलकापूर येथे एका इमारतीत राहत होती. तिथेच ही दुर्दैवी घटना घडली. सकाळी 8च्या सुमारास ती इमारतीवरून पडली. यामुळे ती गंभीर जखमी झाली. जखमी अवस्थेत तिला तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कराड शहर पोलीस या प्रकरणाची कसून चौकशी करत आहे. मात्र पोलिसांनी याबद्दल अधिकृत माहिती दिलेली नाही. कराड शहर पोलिसांकडून कमालीची गुप्तता मिळाली जात असून अधिकृत माहिती सोमवारी रात्री उशिरापर्यंत समोर आली नव्हती, असे सांगण्यात आले आहे. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.